तीन ताटामध्ये भात काढला, त्याच्यावर काजूचं खीस टाकलं, खोबऱ्याचं खीस टाकलं, बदामाचं खीस टाकलं, तूप टाकलं. दूध टाकणार एवढ्यामध्ये मालकाचं काहीतरी विसरलं म्हणून मालक घरी आला. मालकाने विचारलं, अगं का उशीर झाला? तिनं सांगितलं, महात्म्यांना जेवायला आणलंय म्हणून उशीर झालाय, उपवासी आहेत महात्मे. काय केलं जेवायला? शेवायांचा भात केलाय, एवढं एवढं टाकलंय, आता दूध टाकत होते एवढ्यामध्ये तुम्ही आले. त्यानं सांगितलं दूध टाकू नको. बैठकीमध्ये जे महात्मे होते ना, महात्म्याने विचार केला, रे मायमाऊली पारमार्थिक दिसायली, पण मालकाला ह्या गोष्टी आवडत नाहीत का ना, दूध टाकू नको म्हणते याचा अर्थ. पण मालक तिच्यापेक्षा हुशार होता मायबाप. मालक म्हणला, अगं सकाळीचं दूध आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं असेल तो ज्ञात अज्ञात. महात्मे तपोनिष्ठ संन्याशी महात्मे आपल्या घरी आलेत, कोणीतरी जन्मीचं आपलं पुण्य महत्भाग्य. मग माझ्या गुरु महाराजांच्या मुखातून ऐकलं की पाणी घातलेलं दूध संन्याशी महात्म्याला देऊ नये. तिनं विचार केला. मग ती म्हणाली, या टायमाला कोणाच्या घरून बिना पाण्याचं दूध मिळेल याची काय गॅरंटी? त्यानं म्हणलं, अगं फक्त 5 मिनिटं थांब, आपली गाय गरीब आहे, मी लगेच गोठ्यामध्ये जातो, गाईचं दूध दोहन करतो. गाय गरीब होती, पटदिशी गोठ्यामध्ये गेला, वासरू सोडलं, गायीने पाना सोडला, अर्धा पाऊण लिटर दूध निघालं. वासरू बांधायला लागला, दुधाची चरबी म्हणा, गुंडी म्हणा, कॅन्ड म्हणा, त्यानं चौत्र्यावर ठेवली. वासरू बांधत असताना काहीतरी दुर्दैव त्या कुटुंबाचं, आकाशमार्गानं एक मेलेला साप, विषारी लालबुंद साप घेऊन चालली होती, मेलेला घार. तर त्या सापाच्या विषाचे 4-2 थेंब त्या चरबीमध्ये, गुंडीमध्ये, कॅन्डीमध्ये पडले. याला प्रकार माहीत नाही. त्यानं वासरू बांधलं, दूध घेतलं, पत्नीच्या स्वाधीन केलं आणि तीन महात्म्याच्या ताटामध्ये ते अर्धा पाऊण लिटर दूध टाकलं. दोघांनी महात्म्यांना जेवायला वाढलं, दर्शन घेतलं, महाराज जेवण करा. आनंदानं महात्म्यांनी जेवण केलं. तीनही महात्मे जेवले, तृप्तीचा डेकोर दिला आणि तीनही महात्मे बैठकीमध्ये गतप्राण झाले. पूर्ण पंचकोशीमध्ये हाहाकार उडाला. अमक्या अमक्याच्या घरी तीन तपोनिष्ठ साधू मेले. मी दृष्टांत याच्यासाठी सांगतोय दादा, निंदा केल्याच्या नंतर होते काय? चांगली गोष्ट तरी पसरण्यासाठी वेळ लागल, पण वाईट घटना पसरण्यासाठी फेसबुक, सोशल मीडिया कमी पडल, एवढ्या वाऱ्यासारखी वाईट गोष्ट पसरल दादा. पूर्ण पंचक्रोशीमध्ये खळबळ उडाली. अमक्या अमक्याच्या घरी तीन तपोनिष्ठ साधू मेले, तीन तपोनिष्ठ संन्याशी मेले. 15 दिवस हे घरचे मंडळी बाहेर निघणं सोडून दिलं. विचारलं तर काय तोंड दाखवावं जगाला, महात्मे कसे मेले, काय सांगावं जगाला. 15 दिवस स्वर्गलोकामध्ये, स्वर्गामध्ये देवलोकांची बैठक भरायची. 15 दिवस देवलोकांची स्वर्गामध्ये 15 दिवस बैठकीचा विषय एकच, मृत्यूलोकामध्ये तीन महात्मे मेले, मेलेलं पाप कोणाला द्यायचे, विषय काय एकच, पाप त्या ताईला द्यावं. तर ती ताई शेताला निघाली होती. शेताला निघाल्या निघाल्या तिनं घरी महात्म्यांना आणलं, त्यावेळेला स्वयंपाक बनवला, तिला कसं पाप द्या, पाप तिच्या मालकाला द्यावं. तर त्यानं बिना पाण्याच्या दुधासाठी दुपारच्या वेळेला गाईचं दूध दोहन केलं. पाप त्याला कसं द्या? पाप घारीला द्यावं, मारणं सापाला मारणं खाणं तिचा धर्म आहे. पाप सापाला द्यावं तर पाप साप मेलेला आहे. पाप द्यावं कोणाला? 15 दिवस स्वर्गामध्ये देवलोकांची बैठक भरायची, विषय एकच, पाप द्यायचंय कोणाला? 15 दिवस निर्णय नाही लागला, पाप द्यायचंय कोणाला? 15 दिवसाच्या नंतर या माईमाऊलीने विचार केला, किती दिवस घरी राहायचं, काहीतरी तोंड दाखवावं लागेल या जगाला. म्हणून पाण्याचं निमित्त केलं, घागरी घेऊन हापशीवरती आली. ऐका मायबाप, निंदा केल्याच्या नंतर होते काय? हापशीवर आल्याच्या नंतर हापशीवर एक 80 वर्षाची म्हातारी, त्या म्हातारीने या मायमाऊलीकडे बघितल्याबरोबर म्हणाली, मेलीनं 15 दिवसापूर्वी जेवणामध्ये विष कालवलं आणि तीन महात्मे घरी मारले आणि आता तोंड वरी करून पाण्याला आली, हिला लाज कशी वाटत नाही? एवढा निंदास्पद वाक्य बाहेर पडल्याबरोबर सगळ्या देवलोकांनी सांगितलं, 15 दिवसापूर्वी तीन महात्मे मेलेत ना, ते तीनही महात्मे मेलेलं पाप त्या म्हातारीच्या डोक्यावर टाकून द्या. काय केलं होतं ते म्हातारीनं? काहीच नाही केलं, फक्त तोंडानं काय केली होती? निंदा केली होती. परिणाम तीन महात्मे मेलेलं पाप तिच्या डोक्यावर बसलं. नाही तेची घेता शिरी आणि होईल दुरी निजपंथ. मायबाप, एकच मुद्दा न्यायचा आहे की आम्ही जीवनभरामध्ये तिसऱ्याची निंदा कोणीच करणार नाही. दोघ जण जर बोलू लागलो ना, तर विनाकारण आपण काय करतो? तिसऱ्याची निंदा करतो. आपल्या तोंडातून कधीच कोणाला वाईट शब्द बोलायचा नाही. हाच पवित्र भाव घरी न्या. निंदकाच्या तोंडाला माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी साबणाच्या वडीची उपमा दिली. निंदकाचे तोंड साबणाची वडी, निंदकाचे तोंड साबणाची वडी.
साबणाच्या वडीची उपमा दिली. साबण जर घरी विकत आणली ना, दररोज अंगाला लावायला लागलो, वाढते का संपते? काय होत? संपून जाते. 15 दिवसाला अस्तित्व सुद्धा शिल्लक राहत नाही, समूळ नष्ट होते, समूळ नष्ट. तसं आपण जर कोणाची निंदा करायला लागलो ना, आपण केलेलं पुण्य क्षय होतो. एवढं काही पुण्य केलेलं असेल, समूळ नष्ट होतं पुण्य, एवढ्यावर नाही थांबत मायबाप, झिरो होते ते. साबण जशी समूळ नष्ट होते ना, झिरो होते केलेलं पुण्य. एवढंच नाही, ज्याची निंदा करायला लागलो त्याचं पाप आपल्या डोक्यावर बसते. म्हणून निंदकाच्या तोंडाला साबणाच्या वडीची उपमा दिली. हा एक भाव. आणि दुसरा भाव असा आहे, साबण कपड्याचे डाग धुण्याचं काम करते, डाग काढण्याचं साबण. मग आपण दुसऱ्याचे पाप धुण्याचं काम करायला लागलो, कशाला कोणाचे पाप आपल्या तोंडानं धुयाचेत मायबाप? दिले ना देवानं तोंड, त्याचं भजन करा, त्याचं नामचिंतन करा.
राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया, राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया. राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया. सुख से
वा वा. राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया. म्हणून त्याचं नामचिंतन करा. कान दिलेत ना, त्याचं गुणगान ऐका. नाही ऐकिले हरी कीर्तन, नाही केले पुराण श्रवण. आपण म्हणतो बहिरं झालं, ज्या टायमाला जे ऐकायला पाहिजे होतं ते नाही ऐकलं, भलतंच काहीतरी ऐकलं, म्हणून कानाची देवता नाराज झाली. एक कारण. दुसरं कारण, आपल्या आईने म्हणा किंवा वडिलांनी आईने म्हणावं, बाळा चाललाय ना रे करून द्याला, माझी झेंडूबामची डब्बी संपली, शुगर बीपीच्या गोळ्या संपलेत, येताना घेऊन येशील का, असं आईने आपल्याला म्हणली. ते ऐकून न ऐकल्यासारखं केलं. काय केलं? ऐकून न ऐकल्यासारखं केलं. माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला, बहिरा झालो नरदेही येता. ऐकून न ऐकल्यासारखं केलं रे केलं की देव म्हणले तथास्तु, तसाच काय होय? बहिरा होय.
बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या, बहिरा झालो या, बहिरा झालो या, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी.
वा वा वा. कशामुळे झालं? दोन्ही कारण सांगितले आपण. बहिरा झालो या जगी, हरिकीर्तन ऐकलं नाही, आई वडिलांचं ऐकलं नाही म्हणून कानाची देवता नाराज झाली. संतांचा परमार्थ सांगतो मायबाप, उच्च कोटीचा भाव ठेवतो. विश्वमौली ज्ञानेश्वर महाराजांची भाषा आहे, न पहावे ते दिठीची गावी, न ऐकावे ते कानाची वाळी, आवाज दे टाळी जीभची की. न पहावे ते दिठीची गावी, जी गोष्ट पाहायची नाही ना तिकडं आमचे डोळे धाव घेत नाहीत. न ऐकावे ते कानाची वाळी, जी गोष्ट ऐकायची नाही तिकडं आमचे कान जातच नाहीत. आवाज दे टाळी जीवची की, जे बोलायचं नाही ना ते आमच्या वाणीतून उमटतच नाही. मायबाप, पंच ज्ञानेंद्रिया दिल्यात, पंचकर्मेंद्रिया दिल्यात, डोळे आहेत दिसणार, क्षमा मागून बोलतोय, डोळे आहेत दिसणार, मग काय बघायचंय आणि काय बघायचं नाही हे आपल्या मनावर आहे. कान आहेत ऐकायला येणार, काय ऐकायचंय आणि काय नाही ऐकायचं हे कोणाच्या मनावर? आपल्या मनावर. पाय आहेत चालणार, मंदिराकडे न्यायचे का दारूच्या दुकानाकडे नाही, कोणाच्या मनावर? आपल्या मनावर. हात आहेत, चांगलं सत्कार्य करायचंय का लोकांचं वाईट करायचंय हे कोणाच्या मनावर? पंच ज्ञानेंद्रिया पंचकर्मेंद्रिया हे सगळं दिले ना देवानं, याचा व्यवस्थित उपयोग केला रे केला, आनंद झाल्याशिवाय राहणार नाही, जीवनाची सार्थकता झाल्याशिवाय राहणार नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, देवा डोळे कान त्याचे ठाई मन पाही राहो हे. डोळ्याने रूप बघावं, कानाने गुणगान ऐकावं आणि मन भगवंताच्या चरणी स्थिर राहावं. असं झालं रे झालं की त्या मायेवरही विजय प्राप्त होईल. अभंगाच्या त्रिशूळ.
निवारोनी जाय माया, निवारोनी जाय माया,
निवारुनी जाय माया ऐसी छाया जयाची. माया, माया म्हणजे काय हो? जे आहे ते खोटं दाखवते, तिचं नाव माया. आता हे झाले, आता कीर्तन 5च मिनिटं राहिलेत आपले. हे काय आहे? हात रुमाल. हात रुमाल आहे का वस्त्र? काय आहे? वस्त्र. वस्त्र आहे का सूत? सूत आहे. सूत आहे का सुताचा धागा? सुताचा धागा. सुताचा धागा आहे का कापूस? कापूस आहे का कापसाचं झाड? कापसाचं झाड. कापसाचं झाड आहे का सरकी? सरकी आहे का माती? आणि दिसायले काय? खोट्याचं खरं दाखवते, तिचं नाव माया. खोट्याचं खरं दाखवते, भगवंतापर्यंत जाण्यासाठी प्रतिबंध करते, तिचं नाव माया. हा संसार सगळा खोटा, पण आपल्याला कसा वाटतोय?
मायावी भ्रमला करे.
भ्रमित झाला जीव, मायेनं काय झाला? माया विघ्न भ्रमला खरे, म्हणता मी माझे नी हे तो संपत्तीचे वारे, साचोकारे जाईल. धन दारा पुत्र जन बंधू सोयरे सर्व मिथ्या. इथं कुठे आहे बघ, सर्व मिथ्या. याला काय समजायचंय? सोपं करू का? एक जण त्याला स्वप्न पडायले, झालंय आता कीर्तन. एक जणाला स्वप्न पडायले, स्वप्नामध्ये पुरामध्ये बुडायला, पुरामध्ये बुडायला आणि ते धावा करायले, धावा, मला वाचवा, मी पुरामध्ये बुडायलो. आता त्याला वाचवायचं म्हटल्यावर तिथं नाव न्यावं लागल का कद्दू? तुम्ही म्हणता, महाराज घरी का गोळे विसरून आले का तुम्ही? तिथं नावही न्यायची गरज नाही आणि कद्दूही न्यायची गरज नाही. त्याला काय म्हणायचंय? उठ. काय म्हणायचंय? उठ. उठ म्हणल्याबरोबर ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले आणि स्वप्नीचे चेईले जाईल रया. आता स्वप्नात बुडत होतं. हा, कुठं बुडत होतं? नदीत बुडत होतं आणि पडलेलं खाटेवर. स्वप्नातलं जगत सुंदर का हे जगत सुंदर हो? याच्यापेक्षा चांगलं जगत असते स्वप्नामध्ये. बघा तुम्ही, आपण स्वप्नामध्ये परभणीला जाऊन येतोय. स्वप्नामध्ये एका तासाचं स्वप्न, परभणीला जाऊन यायला दिवस जरी लागला ना, स्वप्न एका तासाचं. आपण जिथं नाही जायचं तिथं जाऊन येतो. कुठं? स्वप्नामध्ये. तिथं वेगळा देह असतंय. आपला देह कुठं पडलेला असतंय? खाटेवर पडलेलं असतंय. आणि स्वप्नातलं जगत वेगळं असतंय. जनकांनी त्यांच्या गुरु महाराजांना विचारलं, गुरु महाराज, स्वप्नातलं जगत खरं का जागृतीतलं जगत खरं? तर गुरु महाराजांनी सांगितलं, जनकजी, स्वप्नातलंही जगत खरं नाही आणि जागृतीतलंही जगत खरं नाही. स्वप्नातलं जगत का खरं नाही? स्वप्नीचे चेईले, जाग आल्याबरोबर स्वप्नातलं जगत राहणार नाही. संपलं जगत. जाग आल्याबरोबर स्वप्न संपलं. तसं आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जाग झालं रे झालं की मग धन दारा पुत्र जन बंधू सोयरे पिसून सर्व मिथ्या हे जाणून फक्त या विश्वामध्ये फक्त एकटा जगाचा मालक आहे, ही असा अनुभूती आपल्याला प्राप्त होईल. पण कशानं? भगवंताच्या सावलीला उभं राहिल्याच्या नंतर मायेवर विजय प्राप्त होईल.
निवारून जाय माया ऐसी छाया जयाची. बरोबर 10:30 घडी पहा. हा, बरोबर किती वाजले? 10:30. एक चरण राहिले. धावते वेगामध्ये त्याचा अर्थ सांगू. सर्वजण एकदा आनंदानं भजन करू. 2 मिनिटं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा आणि कीर्तनाला पूर्णविराम. 2 मिनिटं मात्र सगळ्यांनी आनंदाने भजन करायचं.